आता सुरू करूया बातम्यांचा वेगवान आढावा maharashtra live. राज्यातील पाऊस थांबल्याबरोबर शेती नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना सरकार मदत करणार असल्याचं आश्वासन कृषीमंत्री dattatray bharane यांनी दिलंय. राज्यातील june july महिन्यातील नुकसानाचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झाली आहे असंही त्यांनी म्हटलंय.
आपण पंच मला वाटतं आता काय june जुलैमधली काय ठिकाणची मदत आलेली आहे, जिथं पंचनामे लवकर पूर्ण झाले आणि त्याप्रमाणे तिथं आपण मदत दिलेली आहे. आणि अजूनही जे पंचनामे अपुरे ते पंचनामे करण्याचं काम राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे. आणि तुम्हा सर्वांना माहिती आहे की खरं तर आपल्याला आकडा खूप मोठा आहे. जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे आज आकडा कुठे 63 लाख, म्हणजे आज सगळा जर विचार केला तर 63 लाख एकर आणि 51,000 म्हणजे 63,51,000 एकर पिकाचं नुकसान झालेलं आहे. महसूलचे अधिकारी, कृषी विभागाचे अधिकारी, या सगळ्या अधिकाऱ्याच्या माध्यमातून लवकरात लवकर पंचनामे आम्ही तिथं नुकसान भरपाई शेतकऱ्यांचे करतोय आणि लवकरात लवकर ते पंचनामे करून लवकरात लवकर त्यांना नुकसान भरपाई दिली जाईल.